तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कालची चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सालची माझी मकर संक्रांत कशा प्रकारे गेली ह्याचा व्हिडिओ मी तुमच्याकडे खास शेअर करणार आहे. त्यासाठी मी सकाळीच लवकर उठून स्वच्छ स्नान करून घेतले व देवपूजा केली, कारण की पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता म्हणून स्वयंपाक करायचा होता. आमची तर पुरण गुळाची पुरणपोळी म्हणजेच हरभऱ्याची डाळ व गुळा घालून पुरणपोळी बनवतात. हा स्वयंपाक आमच्या इथं असतो. कटाची आमटी, पुरणपोळी, भजे, कुरडई, भात, आमटी हे सर्व आमच्या इथं सणाला करतात. नंतर मी खण आणले. काय काय ठिकाणी संक्रांती म्हणतात, काय काय ठिकाणी सुगड म्हणतात, पण आमच्या इथं संक्रांती किंवा खण म्हणतात. त्याची अशा प्रकारे मी पूजा सकाळी लवकरच करून घेतली, कारण की आठच्या नंतर आपल्याला ववसायचे होते व संध्याकाळी पावणे पाच वाजूस्तर ववसायचा मुहूर्त होता. आज दिवसभर ववसायचे असल्यामुळे खूप वेळच वेळ होता.
थोडंसं मागणं घेऊन बंद कर जरा.
त्यासाठी मी देवपूजा करून घेतल्यानंतर काही स्वयंपाक करून घेतला व नऊच्या नंतर मी खण आणून खणांची पूजा केली. खण स्वच्छ धुवायचे व त्याला अशा प्रकारे हळदी कुंकू लावून घ्यायचे. आमच्या इथं अशा प्रकारे ववसा केला जातो. त्याच्यामध्ये हरभ हरभरा, ज्वारीचं कणीस, वाटाणा, गाजर, बोरं, तीळ, तांदूळ असे विविध प्रकारचा ववसा बनवला जातो. तो ह्या खणांमध्ये भरून आपल्याला दुपारी ववसायला जायचे असते. आमच्या इथं अशा प्रकारे खणांची पूजा करून घेतली जाते व ते खण ह्या ववसाने भरले जातात.
मागणं घे आता.
आजच्या खणांचे खूप महत्त्व आहे.
सेपरेट घे आता. हा दुसरं.
काही काही ठिकाणी सुगड म्हणतात, काही काही ठिकाणी संक्रांती म्हणतात, काही काही ठिकाणी खण म्हणतात. आमच्या इथे खण म्हणतात. मी विडेही घेते. माझा पाच प्रकारच्या विड्याचा आहे, म्हणजेच एक पान, खोबरं, हळकुंड, सुपारी, खारीक, लवंग, विलायची ह्या माझा विड्याचा समावेश आहे. आजच्या दिवशी तिळगुळालाही खूप महत्त्व दिले आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणले जाते. पण पण ते वर्षभरच आपण बाळगले तर बरे असते, कारण की सणापुरते गोड गोड बोलून त्या दिवशी गोड खाऊन अख्ख्या वर्षभर आपण कडू बोलायचे नाही.
सेपरेट घेऊन.
त्यासाठी वर्षभर आपण गोड गोड बोलू हेच आपण देवाकडे प्रार्थना करायची. नंतर आपले सौभाग्याचे लेणे असलेले खणांची आपण सर्व पूजा अशा प्रकारे करून घ्यायची. मी अशा प्रकारे सर्व पूजाविधी केली. नंतर घरातली कामे आटपले, स्वयंपाक केला. पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यामुळे खूप वेळ जातो. माझे अकरा वाजेपर्यंत संपूर्ण काम झाले होते. कपडे, पुरणपोळीचा स्वयंपाक, नंतर पूजेसाठी जाण्यासाठी म्हणजेच ववसायला जाण्यासाठी मी आवरायला सुरुवात केली. हा पुरणपोळीचा स्वयंपाक कशा मऊ लुसलुशीत पुरणपोळी झाली आहे. खूप छान व चवदार असा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला. एका बोटानेही तुटेल अशी माझी पुरणपोळी झालती. खूप छानपैकी पुरणपोळी होते. कटाची आमटी खूप चवदार झालती, कारण की नवीन मसाला तुम्हाला म्हणजे मी रेसिपी जी शेअर केली ती त्याची मी आमटी केली आहे. एकदम चवदार अशी आमटी झालती. तरी मिरचीचा वापर न करता मी तरीबाज आमटी झालती, कारण की मसालाही इतका छान झालता. नंतर नैवेद्य भरून घेतले व खणांना आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा असतो. हे मी ववसायला जाण्यासाठी ताट तयार करून घेतले. त्याच्यामध्ये जो आपण ववसा बनवला होता तो व दोन संक्रांती त्याच्यामध्ये ताटामध्ये घेऊन जायचे असतात. हळदी कुंकू तिळगुळ तिथे बायकांना देण्यासाठी लागते. नंतर साडेबारा एकच्या दरम्यान आम्ही देव मंदिरामध्ये गेलो. अगोदर विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊन ववसले. नंतर आमचे जुने मंदिर आहे तिथे जाऊन ववसले. हे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये मी व माझ्या मैत्रिणीने जाऊन तेथे अगोदर पूजा करून ववसले, कारण की अगोदर विठ्ठल रखुमाईला ववसायचे असते, नंतर बाकीच्या देवी देवतांना ववसायचे असते. ववसायचे म्हणजे काय करायचे, सुहागनी बायकांना आपण हळदी कुंकू लावून जो आपण ववसा बनवला आहे म्हणजे हे गव्हाची वंबी, हरभऱ्याचे दाणे किंवा गाठे, घेवडे शेंग, वाटाणा, हे जे सीतेचा वसा, रामाचा वसा, जन्म जन्म वसा असे म्हणून आपण देवांना वसल्यानंतर बाकीच्या बायकांना वसायचे असते. अशा प्रकारे संक्रांतीचे ववसायचे असते.
नंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन तेथेही ओवसले, पिंडीपर्यंत जाऊन नाही दिले. नंतर घरी आल्यानंतर सगळे देवी देवतांना ओवसून आल्यानंतर हा माझा विडा आहे एक एक वस्तूचा. अशा प्रकारे विडा घेतला जातो. काय काय ठिकाणी घेतात, काय काय ठिकाणी नाही घेत. आमच्या इथं घेतात. बाय विविध वेगवेगळ्या बायकांचे वेगवेगळे विडे असतात. काय काय कायचा पाच पाच प्रत्येकी वस्तूचा विडा असतो, काय काहींचा सिंगल असतो, काय काहींचा हळदी कुंकवाचा असतो. अशा प्रकारे विडे घेतले जातात. तुमच्या इथे कसे घेतात मला नक्कीच सांगा, कारण की पाच बायकांना विडे द्यायचे असते. नंतर तो आपल्या पदरी घ्यायचा असतो. सीताचा विडा आला नगरात घ्या पदरात, द्यायची नार कुणाची घेती नार कुणाची, असे म्हणून आपल्याला विडे द्यायचे असतात. दरवर्षी आम्ही घराच्या अंगणातच घेतो, पण ह्यावेळेस आम्ही मंदिरात जाऊन विडे घेतले. खूप बायका होत्या व प्रत्येकीचे विडे घ्यायचे चालले होते. ओवासल्यानंतर काय काय बायका मंदिरातच विडे घेतात. अशा प्रकारे माझी संक्रांत छानपैकी साजरी झाली. तुमची कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारे माझी संक्रांत साजरी झाली. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणून सगळ्यांना तिळगुळ द्यावं. तुम्ही गोड बोलावं, आम्ही गोड बोलतो. Thank you for watching my video. Bye bye.